आज आपण एम पी एस सी आयोगाचं एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस बाबतचं, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मुलाखत कार्यक्रमाचा दुसऱ्या टप्प्याबाबतचं एम पी एस सी आयोगाकडून आलेलं हे एकोणीस ऑगस्ट रोजीचं प्रसिद्धीपत्रक आहे. तर विषय आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मुलाखतीचा दुसऱ्या टप्प्याबाबतचं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसच्या लेखी परीक्षेचा निकाल सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. प्रस्तुत परीक्षेच्या निकालाआधारे मुलाखतीस अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराच्या दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीचा कार्यक्रम खालीलप्रमाणे आयोजित करण्यात आला आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मुलाखत दिनांक आहे अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. मुलाखतीचं ठिकाण असणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, अकरावा मजला, त्रिशूल गोल्ड फील्ड, प्लॉट क्रमांक चौतीस, सरोवर विहार सेक समोर, सेक्टर अकरा, सी बी डी, बेलापूर, नवी मुंबई. वेळ असणाऱ्या मुलाखतीसाठीचे आठ वाजून तीस मिनिटांनी सकाळची. मुलाखतीस अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर लवकरात प्रसिद्ध करण्यात येईल. मुलाखतीच्या अनुषंगाने संबंधित उमेदवारांनी मुलाखतीकरता कोणत्याही परिस्थितीत विहित दिनांकास वेळेत उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीकरता उपस्थित राहताना रुग्णालयाकडून वैद्यकीय तपासणी पूर्ण झाली असल्याची जबाबदारी अधिकाऱ्याची सही व शिक्क्या प्र प्रमाणित केलेले वैद्यकीय प्रमाणपत्र तपासणी पत्र मुलाखतीच्या वेळी सादर करणे अनिवार्य असणार आहे. अर्जात केलेल्या दाव्या प्रित्यर्थ आवश्यक ती विहित नमुन्यातील सर्व मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे मुलाखतीच्या दिवशी सादर करणे आवश्यक असून सदर विहित नमुन्यातील वैद्यकीय तपासणी मूळ पत्र, मूळ प्रमाणपत्र, कागदपत्र सादर न केल्यास संबंधित उमेदवाराची मुलाखत घेतली जाणार नाही व ती सदर सादर करण्याकरता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे एम पी एस सी आयोगाचं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी एम पी एस सी आयोगाची जे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस पा क्रॅक केलेली आहे, म्हणजे पात्र झालेले आहेत मुलाखतीसाठी, तर त्यांच्यासाठी हा मुलाखतीचा दुसरा टप्पा एम पी एस सी आयोगाने अपडेट केलेला आहे. मुलाखतीचा दिनांक, वेळ आणि ठिकाण सांगण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे एम पी एस सी आयोगाचं अपडेट होतं. धन्यवाद.